दिवंगत संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये भेट. अंतरवाली सराटीमध्ये दोघांमध्ये सुमारे दीड तास बंद दाराआड चर्चा. वाल्मिक कराडला पोलीस कोठडी सुनावल्यामुळे समर्थक आक्रमक. बीडच्या कोर्टाच्या बाहेर कराड समर्थकांचा गोंधळ, पोलिसांकडून धरपकड. बीड कोर्टाच्या बाहेर घोषणाबाजी आणि गोंधळ करणाऱ्यांना पोलीस कारवाई करणार. संबंधित महिला आणि पुरुषांवर गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू. गोंधळ घालणाऱ्या काही जणांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. पांगरीमध्ये कराड समर्थकांचा रास्ता रोको, संतप्त तरुणांकडून टायर जाळण्याचा प्रयत्न, आत्मदहनाचा सुद्धा इशारा. पांगरीमध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात. धनंजय मुंडे गुंडांची टोळी रस्त्यावर उतरवतात. मुंड्यांच्या माणसांकडून जातीवादाची दंगली घडवून आणण्याचा प्रयत्न सुरू. या सगळ्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे शंभर टक्के दोषी, मनोज जरांगे यांचा आरोप. बीडमधला तणाव कमी करण्यासाठी मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करणार, पंकजा मुंडे यांची प्रतिक्रिया. वाल्मिक कराड यांच्या संदर्भामध्ये ईडी चौकशी व्हायला हवी, खासदार सुप्रिया सुळे यांची मागणी. तर बीड आणि परभणी प्रकरणामध्ये पीडितांना न्याय मिळणं गरजेचं, सुप्रिया सुळे यांचं वक्तव्य. देशमुख हत्या प्रकरणामधून सध्या दोन समाजामध्ये तेढ निर्माण होतीये. कोणाच्या वेदनेवर स्वतःची राजकीय पोळी भाजू नये, गुणरत्न सदावर्ते यांचं वक्तव्य. लाडकी बहीण योजनेबाबत नागपूर खंडपीठामध्ये जनहित याचिकेवर सुनावणी. या योजनेमुळे राज्य सरकारवर कोणताही आर्थिक भार पडणार नाही, राज्य सरकारनं प्रतिज्ञापत्रामधून मांडली बाजू. मंत्री आस्थापनांवरील पदांना मंजुरी. मुख्यमंत्री सचिवालय कार्यालयामध्ये एकशे चौसष्ट तर उपमुख्यमंत्री सचिव कार्यालयामध्ये बहात्तर पदं भरता येणार. प्रत्येक मंत्री कार्यालयामध्ये सोळा तर राज्यमंत्री कार्यालयासाठी चौदा पदांना मंजुरी. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.